Hi friends, 21 दिवसात मनपरिवर्तन घडवून आणणाऱ्या या मिरर वर्क कोर्समध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आपण आज आत्मसन्मान याविषयी जाणून घेणार आहोत. आजचा दिवस 5वा आहे मिरर वर्क प्रॅक्टिस करण्याचा, तर डे 5 आज आपण करणार आहोत. मिरर वर्क हे आत्मप्रेम आणि आत्मस्वीकार यांच्याशी निगडीत आहे. ओके, आज आपण बघणार आहोत आत्मसन्मान. आपण स्वतःचा आत्मसन्मान करणे किती इम्पॉर्टंट आहे हे जाणून घेणार आहोत. आज आपण स्वतःवर प्रेम करण्याचे आणखी काही मार्ग आत्मसात करणार आहोत. आता स्वतःवर प्रेम करायचं आहे ते सन्मान आणि कृतज्ञता या दोन महान भावनांसोबत. शिवाय तुम्हाला मिळालेलं तुमचं मन, शरीर आणि आत्मा हा एक कृतज्ञतेनं काठोकाठ भरून जावं असा चमत्कार, ही जाणीव तुमच्या मनात वृद्धिंगत होणं महत्त्वाचं आहे. तरच तुम्ही स्वतःवर खरंखुरं प्रेम करू शकाल. आपल्याला स्वतःची सेल्फ रिस्पेक्ट आणि आत्मसन्मान करणे खूप महत्त्वाचं आहे. आत्मस्वीकार आणि मान्यता असल्याशिवाय स्वतःवर भरभरून प्रेम करणं केवळ अशक्य आहे. त्यासाठी आपल्याला आत्मसन्मान स्वतःचाच करायचा आहे. स्वतःवर प्रेम करणं म्हणजेच तुमच्यावर अंतबाह्य प्रेम, तुमच्यापाशी जे जे काही आहे त्या सर्व गोष्टींविषयी खूप सन्मान करायचा आहे आणि जे आपल्याकडे आहे त्याविषयी कृतज्ञता असणं, तुमचं अद्भुत शरीर, मन, आत्मा ह्या त्रयींबद्दल धन्यता वाटणं आणि मनपूर्वक कृतज्ञता वाटणं, तुम्ही जे जसे आहात त्याबद्दल इतकं कौतुकानं, प्रशंसेनं, कृतज्ञतेनं भरून जाणं की हे तुमचं स्वतःबद्दलचं प्रेम हृदय काठोकाठ भरून उचंडुंबून जणू बाहेर वाहत आहे.
तुम्ही जसे आहात ते तसेच आहात, म्हणून तुम्हाला इतकं आवडणं की त्याबद्दलचा तुमचा आनंद गगनात न मावणं, याला म्हणतात आत्मप्रेम. ओके, तर आजचा आपला दर्पणविषयीचा म्हणजेच आपल्या आरशाला आपण बेस्ट फ्रेंड मानलो आहोत, तर त्या आरशासोबतचा मनव्यायाम आज सांगणार आहे. तुम्हाला एक आरसा घ्यायचा आहे, त्या आरशासमोर उभे राहा किंवा बसा. ज्यांना शक्य नसेल तर त्यांनी बाथरूममधील आरशासमोर उभं राहा किंवा बसा. आरशामध्ये तुम्ही तुमच्या डोळ्यात खोलवर असं पाहू लागा. त्यानंतर अफर्मेशन म्हणा, स्वयंसूचना स्वतःला द्या, मी स्वतःला प्रेम आणि सन्मान मान्यता देते. त्यानंतरची अफर्मेशन परत परत म्हणा, मी स्वतःला प्रेम आणि सन्मान मान्यता देते. ह्या अफर्मेशनची कमीत कमी 100 वेळा रिपिटेशन एका दिवसात करा. होय, बरोबर आहे, 100 वेळा. मी स्वतःला प्रेम आणि सन्मान देते हा तुमचा मंत्र बनला पाहिजे. तुम्ही जेव्हा कधी आरशासमोर जाल तर हे वाक्य तुम्हाला 5व्या दिवशी अफर्मेशन ही द्यायची आहे. ओके, हा मनव्यायाम शेकडो लोकांना वर्षानुवर्ष देत आले आहे. याचे परिणाम खरोखरच अभूतपूर्व आश्चर्यकारक असेच दिसून आले. जेव्हा माणसं सातत्यानं हा मनव्यायाम करतात, लक्षात ठेवा, मिरर वर्कचा सिद्धांत म्हणून उपयोग होत नाही, पण त्याचं यश कृतिशीलतेत आहे आणि ते सरावाने सिद्ध होते. तर जे तुम्ही केलं ते खरोखरच आश्चर्यकारक असा बदल घडवून आणत असते, असं लेखिका म्हणतात. म्हणून आपल्याला मिरर वर्क करायचं आहे, ना की फक्त मिरर प्रॅक्टिस आहे असं म्हणून होत नाही, तसं म्हणूनसुद्धा चालणार नाही, तर फक्त आपल्याला आपल्यावर वर्क करणं गरजेचं आहे. तुम्हाला निगेटिव्ह जर थॉट येत असतील, म्हणजेच मी जाड आहे, मी अशीच आहे, तुम्ही स्वतःबद्दल निगेटिव्ह बोलत असणार, तर तुम्ही पॉझिटिव्हिटीमध्ये तुमचे विचार कन्वर्ट करा आणि तुम्ही एकच भावनेवर एक चित्त व्हायचं आहे की मला स्वतःला आवडते, मी खूप खूप आवडते, मी स्वतःवर प्रेम करते, सन्मान करते, मी जशी आहे त्याला मी मान्यता दर्शविते, असं स्वतःला म्हणायचं आहे. त्यानंतरचं आहे, खरा शक्तिस्रोत तुमच्या अंतरंगात आहेत, म्हणजे स्वतःच्या आत्म्यामध्ये आहे. तुम्हाला रोजनिशी घ्यायची आहे, म्हणजे आपली जी डेली डायरी आपण लिहित आहोत ह्या प्रॅक्टिसमध्ये, तर ती डायरी घ्यायची आहे आणि हा मनव्यायाम लिहून काढायचा आहे की तुम्हाला काय प्रश्न, मी जे प्रश्न सांगते त्याचे उत्तर काय तुमच्या अंतर्मनातून येत आहे ते तिथे लिहून काढायचे आहे.
काही अशा काही गोष्टी तुमच्या बाबतच्या लिहा ज्या तुम्हाला आवडत नाही किंवा ज्या गोष्टीमुळे स्वतःबद्दल प्रेम वाटत नाही, तुम्हाला स्वतःबद्दल न्यूनतत्व वाटतं किंवा अयोग्य वाटणाऱ्या अशा गोष्टी व्यक्त करा. तुम्ही तुमच्या शरीरावर टीका करता का? स्वतःला हीन लेखता का? तुमचं काय उत्तर आहे ते त्यासमोर लिहायचं आहे. दुसरं म्हणजे इतरांची तुमच्याबद्दलची कोणती नकारात्मक मतं आहेत असं तुम्हाला वाटतं, या प्रत्येक नकारात्मक मताच्या समोर ते उलट म्हणजे सकारात्मक करून स्वयंसूचना लिहा. उदाहरणार्थ, माझ्या आईच्या मते मी खूप जाड आहे, हे वाक्य सकारात्मक स्वयंसूचनेत असं बदलता येईल. मी जशी आहे तशी मी सुंदर आहे. आणि स्वतःला ॲक्सेप्ट करायचं आहे. आपण जसे आहोत, ह्या परमात्म्याने आपल्याला जसं बनवलं आहे, ह्या सुंदर अशा रचनेला आपल्याला स्वीकार करायचा आहे. म्हणून आपल्याला कोण काय म्हणतं याकडे लक्ष न देता, स्वतःमधल्या त्रुटी न शोधून काढता, म्हणजेच दोष देत न बसता आपल्याला आपण जसे आहोत तसं स्वीकार करायचा आहे. म्हणून ह्या नकारात्मक वाक्याचा पॉझिटिव्हिटीमध्ये कन्वर्ट करून मी जशी आहे तशी मी सुंदर आहे असं म्हणायचं आहे. अशा सर्व कारणांची गोष्टीची यादी लिहून काढा ज्यामुळे तुम्ही स्वतःला आवडता, तुम्ही स्वतःबद्दल प्रेम वाटतं. आणखी एक यादी करा तुमच्यातील गुणांची ज्यामुळे तुम्ही लोकांना आवडता, लोकांना तुमचा सहवास हवासा वाटतो. असे काय गुण आहे तुमच्यामधील ते सुद्धा ह्या डेली डायरीमध्ये रोजनिशीमध्ये लिहून काढायचे, ज्यामुळे की तुम्ही सुद्धा आवडायला लागाल की माझ्या अंदर इतके सुंदर असे गुण आहेत जे सुप्त गुण आजपर्यंत मी कधी बघू शकलो नाही असं तुम्हाला वाटेल. आणि जेव्हा तुम्ही गुण लिहून काढता तर पुन्हा स्वतःच्या प्रेमामध्ये असं डुबत जाता आणि तुमचं प्रेम असं उफाडून निघत असते. त्यासाठी तुम्हाला हे सुद्धा करायचं आहे. ओके, या दोन्ही सुखदायक वाटणाऱ्या याद्या अशा ठिकाणी चिकटवा जेथून तुम्हाला त्या रोज सहज दिसतील आणि तुम्ही त्याचं कौतुक कराल. ओके, तर ही झाली पाचव्या दिवशीचं मिरर वर्क प्रॅक्टिस आणि काही स्वयंसूचना म्हणजे अफर्मेशन दिलं आहे त्या तुम्हाला करायच्या आहेत. ओके, त्यानंतर तुम्हाला 5 मिनटं मेडिटेशन करायचं आहे, ध्यान करायचं आहे. स्वतःला म्हणायचं आहे ध्यानाला बसण्यापूर्वी, माझं माझ्यावर मनापासून प्रेम आहे, माझं माझ्यावर मनापासून प्रेम आहे, माझं माझ्यावर मनापासून प्रेम आहे असं म्हणून आपल्याला आपल्या श्वासावर फोकस करत दीर्घ हळूवार श्वास घेत सोडत आपल्यावर माझं माझ्यावर खूप प्रेम आहे ही भावना ठेवून आपल्याला ध्यानामध्ये जायचं आहे आणि 5 मिनटं ध्यान करायचं आहे. यामुळे काय होईल, तुम्ही अलाइनमेंटमध्ये याल. अलाइनमेंटमध्ये आले की तुमची पॉझिटिव्हिटी पूर्णपणे पॉझिटिव्हिटीने भरून जाल आणि पॉझिटिव्हिटीने भरले की तुम्ही युनिवर्सशी कनेक्ट व्हाल आणि युनिवर्ससोबत तसे व्हायब्रेशन कनेक्ट झाले तर तुमचे मॅनिफेस्टेशन हे डन होते. तुम्ही स्वतःवर प्रेम करू लागले तर स्वतः हील व्हाल. स्वतः हील झाले की तुमचे ऑल मॅनिफेस्टेशन डन होत जातात. म्हणून तुम्ही स्वतःवर खूप प्रेम करा आणि स्वतःचा स्वीकार करा, स्वतःचा आत्मसन्मान करा. ओके, तर हा व्हिडिओ आवडला असल्यास ह्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांमध्ये शेअर करा. Thank you so much. God bless you. खुश राहा, मस्त राहा आणि तुमचे सर्व मॅनिफेस्टेशन हे पूर्ण करा. Thank you so much. God bless you.